नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञानाची शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण एका भाजीपाल्या पिकामध्ये बसलेलो आहे आणि त्याचा व्हिडिओ करत आहोत. आज आपण कुंजीरवाडी इथं पुणे जिल्ह्यामध्ये हवेली तालुक्यामध्ये कुंजीरवाडी इथं आलेलो आहोत आणि वांगी या पिकावर आपण व्हिडिओ करत आहोत. आपण आतापर्यंत जवळपास भाजीपाल्यामध्ये सगळे पिकं कव्हर करण्यासाठी एक एक पीक घेऊन आपण व्हिडिओ करत आहेत. त्याचा मागचा उद्देशच एक आहे की त्या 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 पिकाचे जे काय पॅकेज ऑफ प्रॅक्टिस म्हणू किंवा पीक लावण्यापासून काढण्यापर्यंत जे काय बारकावे आहेत ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचावेत, त्यासाठी हा प्रयत्न आहे. आणि आपण फक्त व्हिडिओ करत नाही, तर आपण त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपल्याला व्हिडिओ येतो त्यावेळेस त्याच्या लिंकमध्ये आपण त्या पिकाचे सगळे बारकावे जे आहेत, जे कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र किंवा इतर काही खाजगी संस्था, बियाणे उत्पादक किंवा खतं उत्पादक आणि आमचे प्रगतशील शेतकऱ्याचे काय अनुभव आहेत, ह्या सगळ्याचे एक ताळमेळ लावून एक चांगल्या प्रकारची नोट्स किंवा डॉक्युमेंट आपण PDF स्वरूपात किंवा लिखित स्वरूपात आपण शेतकऱ्याला देतो आहे. तर आज आपण ह्या वांगी पिकामध्ये कुंजीरवाडी इथं बसलेलो आहेत आणि वांगी पीक म्हणजे आपल्याला माहीतच आहे की वांगी पिकाला तसे गरिबाची गाय म्हणतात, कारण एक दिवसाआड दोन दिवसाआड तोडा होतो, कायमस्वरूपी खेळतं भांडवलामध्ये म्हणजे खेळतं भांडवल राहतं. तसं वांगी पीक हे कमी खर्चाचं आहे. टोमॅटो आणि मिरचीचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये खूप जोखीम असते, काळजी करावी लागते, जास्त खर्च येतो. तसं जर नौखा शेतकरी असेल आणि वांग्यामध्ये जर प्रयत्न केला, कारण वांग्यामध्ये जास्त कीड रोग येत नाहीत, फक्त जर फळ पोखरणारी अळी किंवा शेंडा खाणारी अळी आणि गोजा वगैरे जे असतो आणि सुरुवातीची मर हे सोडलं तर जास्त कीड रोग येत नाही. त्याच्यामुळं कमी खर्चाचं पीक परंतु जास्त दिवस चालणारं आणि खरंच चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे, त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आणि आज आपण आवर्जून आमचे भवरसाहेब आहेत, त्यांनी आम्हाला रामचंद्र बबन कुंजीर, राहणार कुंजीरवाडी यांच्या शेतात आणलेला आहे. तर भवरसाहेब नमस्कार.
नमस्ते.
कुंजीर साहेब नमस्कार. आपली जरा ओळख करून द्या.
मी रामचंद्र बबन कुंजीर, कुंजीरवाडी इथे राहतो.
बरं, आता हे आपण वांग्याचं जिथं बसलेलं आहे ते मित्रांनो त्यांनी काय केलं आहे, आता पुढं त्याच्यावर आपण येऊच. त्यांनी एक आंतरपीक म्हणून काकडी पण केलेलं आहे. म्हणजे क्षेत्र कमी असल्यामुळे या भागामध्ये तसे जमिनीचे खूप भाव आहेत, मजूर मिळत नाहीत आणि मग जे काय असेल ते स्वतःच करावं लागतं आहे. त्यामुळं गुंठ्यावर शेती केली जाते आणि अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने घेऊन यांना बाजारही जवळ आहे, त्याच्यामुळं ते थोड्या क्षेत्रावर जास्तीत जास्त उत्पन्न कसं येईल आणि जास्त पैसे कसे होतील ह्याच्याकडे ह्या शेतकऱ्यांचा कायम भर असतो. आता हे किती क्षेत्र आहे आपलं?
हे 20 गुंठे आहेत.
20 गुंठ्यामध्ये आपण वांगी लावलेली आहेत, बरोबर. आणि दोन वांग्याच्या लाईनमध्ये एक आपण काकडीचं घेतलेलं आहे.
काकडीचं घेतलेलं
मग आता हे करण्याचा काय उद्देश आहे तुमचा?
आंतरपीक की सुरुवातीचा जो खर्च होतो आपला तो निघून जाण्यासाठी.
बरोबर, म्हणजे बघा मित्रांनो, एक वेलवरी घेतले एक आणि एक फळभाजी पीक घेतलेला आहे. सुरुवातीचं काकडी ही 3-3.5 महिन्यामध्ये संपून जाईल आणि त्यानंतर मग वांग्याचे चांगले भार सुरू होतात, त्याची वाढही होत नाही.
हो, संपून जाते. वांगे चालू होते.
म्हणजे तेवढा एरियाही त्यांचा तो जागाही खाली राहत नाही आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये पाण्याची इथं काय अडचण नाही. थोडं जर स्वतःहून केलं तर त्याला चांगले पैसे होऊ शकतात. आणि नक्कीच काकडीमध्ये सुद्धा निव्वळ काकडी जरी केलं तर त्याचं भरपूर उत्पादन होतं, पण बाजार आपल्या हातात नसतो. त्याच्यामुळं काकडी आणि वांगी जर केलं तर एकात नाही तर एकात चांगला बाजार तेजीमंदीमध्ये भागून जातो, बरोबर.
नसतो, बरोबर.
मग आता हे तुम्ही वांगीचे पीक लावलेलं आहे, ते कधी लावलेलं आहे?
हे 13/7 13/7/2025ला लागलं.
13/7, 13 जुलैला, म्हणजे जवळपास आता किती 1.5 महिना झाला, 13/7, 13/8, हां म्हणजे महिनाच झाला, 4-5, सव्वा महिना धरू आपण, सव्वा महिना धरू.
नाही, आता एक महिना होऊन ते 4-5 दिवस झाले.
आणि मग काकडी त्याच वेळेस लावली का?
6 महिने झाले. हो, हे 15 ऑगस्टची 2 दिवसांनी लेट लावलेली काकडी.
2 दिवसांनी लावलेली. बरं, आता मला सांगा हे क्षेत्र किती? 20 गुंठे आहे.
20 गुंठे आहेत.
मग आता ह्या ज्यावेळेस आपण ही शेती तर मित्रांनो हे जे रान आहे ते थोडं मध्यम स्वरूपाचं आहे, हलकं बी नाही आणि भारी तर अजिबात नाही, बरोबर आहे. हलकं ते मध्यम आहे आणि निचऱ्याचं चांगलं आहे.
हलकं मध्यम आहे. निसर्गाचं
त्याच्यामुळे जमीन जी निवडलेली आहे त्यांनी फार म्हणजे वांगी पिकासाठी किंवा काकडीसाठी एकदम योग्य प्रकारची जमीन आहे. वांग्याला तुम्हाला फार भारी जमीन जर असेल तर पीक माजतं आणि मग पानं मोठी होतात, उंची वाढती आणि मग तशी फळं कमी लागतात. त्यामुळं मध्यम जमीन किंवा हलक्या जमिनीमध्ये हे पीक चांगलं येऊ शकतं. मग काकडी असो किंवा आपण वांगी, वांगीवर जास्त आपण बोलणार आहोत. आता हे हाच हंगाम का निवडला तुम्ही? म्हणजे आता जी 7 जी तुम्ही 13ला जी लावली ना, 13/7ला, याच वेळेस का लावली? म्हणजे काय त्याच्या मागचं काय शास्त्र आहे तुमचा अनुभव?
की पुढं बाजारभाव म्हणजे सापडू शकतो चांगला, ह्या उद्देशाने आपण लावले.
म्हणजे याचं ज्यावेळेस तुमचं पीक बाजारात येईल त्यावेळेस चांगला भाव मिळतो, बरोबर.
मिळतो.
सुरू कधी होतं, किती दिवसांनी होते?
एक 2.5-3 महिने लागते सुरुवातीला.
2.5-3 महिन्यांनी सुरू होतं. मग त्यावेळेस म्हणजे तुमचं महालक्ष्म्या झाले असतील आणि दीपावलीच्या अगोदर चालू होईल.
हो, चालू आहे.
नंतर तो प्लॉट किती दिवस चालतो पुढं?
एक 8-9 महिने चालतो.
8-9 महिने चालवता, बरोबर आहे. 8, 9, 10 महिन्यापर्यंत जर त्याची वांगी पिकाची जर चांगली पहिल्यापासून बारकावे समजून जर आपण काळजी घेतली तर वर्षभरसुद्धा पिकं घेणारे लोक आहेत.
चालतो.
आता मग याच्यात वाण कुठला निवडला आहे आपण?
सुपर गौरव आहे.
सुपर गौरव आहे. मित्रांनो, वांग्यामध्ये तसे वाण खूप आहेत, म्हणजे पश्चिम बंगालपासून बिहारपासून जर लागवड होती, मग मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, आंध्रामध्ये आहे, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये सुद्धा वांग्याची लागवड होती. आणि त्या त्या भागात वेगवेगळ्या प्रकारचे वाण खूप सारे, खूप मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये वाण आहेत. फक्त वाणामध्ये एकच आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जर विचार केला वाणाचा तर आपल्याकडे 3-4 प्रकारचे वाण वापरले जातात. म्हणजे कसं की समजा पश्चिम महाराष्ट्र आहे, पुणे, सोलापूर, अहिल्यानगर हा भाग आहे तो जांभळ्या कलरचे वांगं असते, ज्याला थोडे पांढरे किंवा हिरवे पट्टे असतात. त्यानंतर कृष्णाकाठची वांगी प्रसिद्ध आहेत. हा याच्याच प्रकारचा आहे. ही छोटी ती 30-40 ग्रॅमची वांगी असतात. त्याच्यानंतर जो आपला खानदेशाचा परिसर आहे जिथं भरताचं वांगं असतंय ते थोडं हिरवं आणि लांबट असते काकडीसारखं, किंवा मग जांभळा आणि मोठं वांगं ते सुद्धा भरताला आजकाल फार म्हणजे त्याच्यात मोठं वांगं जे आहे गॅलन म्हणतात त्याला, गॅलन सेगमेंट म्हणतो आपण, ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रचलित व्हायला लागले आणि त्याला सुद्धा बाजार बऱ्यापैकी आहेत.
मोठं गॅलन वांग
उत्पन्नही त्याचं खूप येतं आहे.
खूप जास्त.
आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये जो पश्चिम महाराष्ट्राचा जो जांभळा आणि किंवा हिरवा आणि पांढरे किंवा हिरवे पट्टे असे पण हे काटेरी वाण असतात. याच्यामध्ये सुद्धा बिगर काटेरी वाण येतात जे की विदर्भात जास्त चालतात. मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात काटेरी वांगं चालतं आणि खानदेशात भरताचं वांगं चालतं. कारण हा पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे शहरीकरण बऱ्यापैकी झाले आणि भरलं वांगं किंवा भरीत किंवा मसाला वांगं हे प्रकार खूप चालले आणि वांग्याचं तसं मार्केट खूप आहे. किती सर्वसामान्य शेतकरी म्हटलं तर आठवड्यात 1-2 भाज्या वांग्याच्या होतात आणि त्यामुळं तशी ह्या वांग्याला वर्षभर चांगली मागणी असते.
भाज्या होत्यातच.
तर आपण जिथं लागवड करणार आहोत वांगं, आपण कुठल्या बाजारात विकणार आहोत, म्हणजे विदर्भात करायचं असेल तर तुम्हाला जांभळं किंवा हिरवं पण बिगर काटेरी करावं लागेल. मराठवाड्यात हिरवं जांभळं वांगं काटेरी करावं लागेल. आणि तुम्ही जर समजा नाशिक किंवा खानदेश परिसरात असेल तर तिथं काही स्थानिक वाण पण आहेत आणि काही हायब्रिड पण त्याच्यामध्ये भरपूर आहे, तिथं की भरताच वांगं होतं. तर सुपर गौरव जो आपण निवडलेला आहे तो खूप चांगला वाण आहे. त्याच्यात बाकी इतर व्हरायटी खूप आहेत त्या सेगमेंटप्रमाणे, म्हणजे गॅलनमध्ये असेल, भरतामध्ये असेल किंवा तुमच्या छोट्या वांग्यामध्ये असेल. तो वाण खूप चांगला आहे. ह्याचा पहिला पंचगंगाचा गौरव होता, गौरवनंतर त्यांनी सुपर गौरव नवीन काढलेला आहे आणि वाण चांगला आहे.
गौरव, सुपर गौरव झालं.
आता ज्यावेळेस आपण इथं सुरुवातीला मशागत केली त्यावेळेस काय केलं ह्या रानाला?
नांगरणी केलेली पहिली सुरुवातीला, नंतर काकरणी केलेली, मग आपण खत भरले आणि मग नंतर लोटर मारून बेड काढले,
बरं, हां, बरं. मग ह्याला सुरुवातीला जो बेसल डोस दिला आपण त्यात काय काय टाकलं?
कॉम्बी खत टाकले, 1840 टाकलेले
कॉम्बीमध्ये काय काय असते?
त्यात
नत्र, स्फुरद, पालाश तिन्ही पण.
हां
बरं. आणि कोंबड खत टाकलेलं आहे. कोंबड खत जवळपास 4 ट्रॉले, 4 ट्रॉले म्हणजे 1.5, 4 1.5 6, 6 टन म्हणजे चांगलं खत वापरलेलं आहे.
हो.
कारण जर तुम्हाला प्लॉट खूप दिवस चालवायचा असेल तर तुम्हाला शेणखताशिवाय पर्याय नाही आणि बेसल डोसशिवाय पर्याय नाही. मित्रांनो ह्याच्यामध्ये असं आहे की अशा रानाला आता इथं चुनखड कमी आहे. आमचा सल्ला असा राहील तुम्हाला हे सर्व शेतकऱ्यालाही की जर चुनखडीचं प्रमाण असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट वापरू नये, आणि जर चुनखड नसेल, मध्यम जमीन असेल तर ह्याच्यात सिंगल सुपर फॉस्फेटात आपले 20 गुंठे आहे. ह्याला 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, एखादी बॅग DAPची, एखादी बॅग पोटॅशची आणि 2-1 बॅग लिंबोळी एवढा बेसल डोस इथं जायला पाहिजे. मग समजा DAP जर द्यायचं नसेल तर 10-26-26 1.5-2 बॅगसुद्धा देऊ शकता, कारण सगळंच लिक्विडवर, कारण लिक्विड खूप महाग झाले आता, तर बरेच त्याला आयातीलासुद्धा बंधनं आलेत, त्याचे आणखीन रेट वाढणार आहेत. आपल्याला जी खत द्यायचं आहे आणि नंतरच खत आपण ठिबकून देत होतो, पुढं काय आपण त्याला बुडायला देत नाही, त्याच्यामुळे ठिबकमधून सोडणाऱ्या खताचा जर तुम्हाला खर्च कमी करायचा तर आपल्याला बेसल डोस हा सुरुवातीला जर चांगला दिला, मग त्यात लिंबोळी दिली, हे दिलं तर आपल्याला ते प्लॉट चांगला चालू शकतो.
बुडायला देत नाही आपण.
मग आता किती फुटावर बेड केलेत आपण?
आपण 4.5 फुटावर बेड आहे.
4.5 म्हणजे त्यांनी काय केलं आहे, 4-4.5 फुटावर बेड आहे, त्या एका बेडवर वांगी लावलीत, एका बेडवर काकडी केली, पुन्हा आपण वांगी केली. म्हणजे असे प्लॉट ह्यांना भरपूर दिवस चालू शकतात, कारण काकडी 3-3.5 महिन्याचं निघेपर्यंत ह्याचे हे जे एक 4-5 तोडे होतील.
हो, सुरुवातीला काकडी संपत येईल आणि वांगे चालू होते,
चालू होतील चांगले बहारातले. म्हणजे जागेचा अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोग केलेला आणि सगळा खर्चही निघून जावा. म्हणजे आम्ही काय सांगतो, समजा पावसाळी हंगामाची लागवड असेल तर 6 ते 7 फुटाचा बेड पाहिजे कमीत कमी, मध्ये 1-1.5 फुटाची जागा आणि बेड जेवढा मोठा करल, आता तुम्ही काकडी केल्यामुळं ठीक आहे आणि मध्ये अंतर, पण थोडा आणखीन एखादा फूट बेड मोठा पाहिजे असं जाडीला, आता रुंदीला जास्त पाहिजे, उंचीला 1 फुटाच्या आसपास आहे, चांगला आहे.
रुंदीला जास्त पाहिजे.
तर अशा पद्धतीनं. आणि ज्यावेळेस तुम्ही उन्हाळी लागवड आहे त्यावेळेस 6 फुटाच्या ऐवजी 5 फूट करू शकता, 4.5 फूट हलकी जमीन आहे, म्हणजे जमिनीचा प्रकाराने घेणारा हंगाम याच्याप्रमाणे आपल्याला बेड बनवावेत. फक्त बेड म्हणजे नुसती अशी सरी न काढता थोडा त्याला माथा चांगला पाहिजे, जेणेकरून आपला ते पेपरही चांगला बसेल आणि त्याचा बेडचा तुडवा होणार नाही. जेवढा बेड मोठा, मध्ये जेवढी जागा चांगली तेवढी ते बेडचा तुडवा होत नाही, म्हणजे ते तुडवा नाही झाला तर पुढे आपल्याला मुळी चालायला वगैरे काही अडचण येत नाही. आता ह्याच्यात आपण सुरुवातीला ही रोपं कुठून आणली मग?
उरुळी कांचनवरून, खाजगी नर्सरीतून आणलेले.
मग खाजगी नर्सरीमधून आणलेली. तुम्हाला त्याची खात्री होती?
हो.
मित्रांनो, कधी रोपं घेताना रोपवाटिकेतूनच घ्यायला पाहिजेत, परंतु आपल्या खात्रीच्या विश्वासू आपण जो वाण ऑर्डर केला आहे त्याच्याप्रमाणे देणारा असावेत. एक 24 ते 30 दिवसाचं रोप असायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त जून पण रोपं नसलं पाहिजे, त्याच्यापेक्षा कवळं रोप नसलं पाहिजे. ही एक त्याच्यामध्ये काळजी घेणं आवश्यक आहे. आता मग रोप लागवड केली 13/7ला, मग काय काय आळवण्या केल्या ह्याच्यात?
12-61 ह्युमिक, 19-19 ह्युमिक आणि बुरशीनाशक घेतलेले.
ह्युमिक पण, हां, बुरशीनाशक एक घेतलं होतं.
हो.
आता आपण काय करतो, टोमॅटो असो, मिरची असो, वांगे असो किंवा काकडी असो, खूप मंडळी ह्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच लिक्विड म्हणजे पाण्यात विरघळणारे खताबद्दल वर जातात आणि मग ह्याच्यामुळे काय होतो दादा, खर्च वाढतो. तर आपल्याला खर्च जर कमी करायचा असेल आणि मग आम्ही तर काय म्हणतो, जमिनीमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं रसायन सोडू नका, खत सोडून, मग लिक्विडमध्ये नसेल किंवा बेसल डोस, फक्त खतच गेलं पाहिजे. आता तुम्ही मंडळी काय करताय, 19-19 सोबत एक ह्युमिक ॲसिड, एक बुरशीनाशक, किंवा मग एखादं नेमॅटोडसाठी सोडता किंवा फर्टेरासारखं किंवा म्हणजे कार्बोफुरान किंवा फुराडान हे जे सुरुवातीला खाली ही येऊ नये म्हणून सोडतो ना आपण, तर त्याच्याऐवजी जर आपण जैविकवर जर सोडलं, जैविकमध्ये आज काय झालं आहे, आपल्याकडे शेणखत कमी झालेले आहे, जमिनीची प्रत खराब झाली, पाणी जास्त व्हायला लागले, जमिनी खारवट व्हायला लागलेत आणि मग त्यामुळे तुम्ही दिलेली जी खतं आहे ती पिकाला उपलब्ध होत नाही. त्यासाठी आपल्याला इथून पुढं कायमस्वरूपी लक्षात ठेवावं लागेल की कुठल्याही प्रकारचं केमिकल मातीतून द्यायचं नाही. मग त्याला पर्याय काय आहेत? तर पर्याय आहेत. आपण काय आपलं काही दुकान नाही किंवा आपण सरकारी माणसं आहेत, आपल्याला जमिनीचं पर्यावरणाचं तर रक्षण झालंच पाहिजे, खाणारालासुद्धा चांगला माल आला पाहिजे, त्याच्यात विष कमी असलं पाहिजे आणि त्यासोबत माझा खर्चही कमी झाला पाहिजे शेतकऱ्याचा. या दृष्टीने विचार करून आम्ही तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये काय आहे, ट्रायकोडर्मा नावाची
बुरशीनाशक.
बुरशीनाशकच आहे ते, जी सुरुवातीला मर होती ते अजिबात होत नाही. त्याच्यानंतर मॅट्रायझम आहे, पॅसिलोमायसिस आहे, बिहेरिया आहे, सुडोमोनस आहे. तर हे जर सोडले ना तर सुडोमोनस म्हणून पॅसिलस म्हणून तुमचं निमॅटोड जे म्हणतो सूत्रकृमी अजिबात येत नाही. ट्रायकोडर्मामुळे तुमची बुरशी न जी मर येते, याच्यात 2-3 प्रकारची बुरशी येते, मग फ्युजेरियम येईल, कोलेट्रिटिकम येते, फायटोपथेरा येते, ती मरच येत नाही. म्हणजे वांग्याला जी पुढं जाऊन झाडं जातात ते प्रमाण कमी होतं. आणि एकदा आपण काय केले, याच्यात कोंबडी खत टाकले, शेणखत टाकले, ही बुरशी सगळी त्याच्यावर वाढते. आता काही खाजगी मंडळी काय सांगतात, पहिल्यांदा हे सोडा आणि त्याच्यानंतर बुरशीनाशक सोडा.
हां,
मग बुरशीनाशक सोडल्यावर ह्या सगळ्या बुरशी जीवाणू राहतील का?
मरून
एक तर तुम्हाला ठरवावं लागेल एक केमिकलवर जायचं का सेंद्रियवर जायचं.
सेंद्रिय
मग सेंद्रियवर गेला तर फक्त विश्वास पाहिजे. त्याच्यामध्ये एकच आहे मित्रांनो की चांगल्या दर्जाचं कुठं मिळेल, आहेत चांगले उत्पादक पण खूप आहे बाजारात, थोडी माहिती घ्या, कानोसा घ्या, फ्रेश प्रोडक्ट असावं. आणि सुरुवातीला जर टाकलं, एखाद्या वेळेस पुन्हा ठिबकमधून सोडलं, पुन्हा तुम्हाला जमिनीतून काही टाकायची गरज नाही. त्यासोबत तुम्ही आता जी बेसल डोस दिला आहे किंवा लिक्विड देत आहे ते उपलब्ध होण्यासाठी PSB आणि KMBचे एक जीवाणू असतात, ते पण पाकिट मिळते, लिटर मिळतं. बरं, हे सगळं किती आहे, 150-200 रुपये लिटर आहे. इकरी 1 लिटर खूप झालं. आणि किती सोडायचं, 1-2दा.
एक दोनदा.
म्हणजे तुम्ही जे आता करताय त्याच्या चौथ्या हिशामध्ये खर्च होते आणि मग आमचं जमीन खराब होत नाही, पाणी खराब होत नाही, पर्यावरण खराब होत नाही, झाडालासुद्धा त्याच्यामुळं एक ग्रोथ चांगली राहते. आपण मंडळी खूप ह्युमिक ॲसिडवर आणि टॉनिकवर जो भर देत आहे आणि त्याच्यावर जो खर्च होतो आहे तो चुकीचा आहे. तर असा आमचा सल्ला राहील. मग आता त्यानंतर आता तुम्ही रासायनिक खत तर काही देत नाही, आता डायरेक्ट जे ठिबकवरच देणार. मग आता ठिबकवरची खतं चालू केली का?
हो, चालू केले.
आता काय देत आहे?
आता 4 दिवसापूर्वी 28-28 दिले.
बरं बरं बरं. 8. आता याच्यामध्ये आणखीन एक सुधारणा करणं मला जे वाटतं ते आता मित्रांनो, यांचा जवळपास 5वा फळ आहे, यांना अनुभव चांगला बऱ्यापैकी आहे, म्हणूनच आपण आवर्जून त्यांच्याकडे आलेलो आहे. ते फार चांगल्या पद्धतीने करतात. ह्याला सुरुवातीला मी युरिया द्या म्हटलं का बेसलमध्ये?
नाही.
नाही. काय म्हणलं आपण, DAP किंवा 10-26.
DAP 10.
आतासुद्धा सुरुवातीला तुम्ही जी 28-28 सोडलं त्याच्याऐवजी जर 42-47 किंवा 0-52-34 हे सोडायला पाहिजे, कारण जेवढा नत्र तुम्ही जास्त द्याल तेवढं पान मोठं होईल, ठीक आहे, पण मग वाढीला जातं आहे जास्त.
हो.
त्यामुळे युरिया द्यावं, युरिया हा त्याच्या प्रत्येक टप्प्याला लागतो, पण युरियाचं प्रमाण कमी करायला पाहिजे.
युरिया देतच नाही आपण.
युरियाचं तुम्ही आता 28-28मध्ये पहिला 28 काय आला, युरियाचा आला.
ते त्याच्यात आहे युरियाचा आला.
मग मी काय सांगितलं तुम्हाला, 0-42-47 किंवा 0-52-34, त्यात युरिया आहे का?
34 नाही,
हां, एक डोस तो द्या, एक डोस हा द्या. म्हणजे असं असं आपल्याला कसं आहे, तर पिकाची सुरुवातीची वाढीच्या वेळेस युरिया जास्त लागतो, पण किती दिवस, 1.5 महिना. आता तुमच्याकडे कळी लागलेली आहे सगळीकडे, मग आता हे युरिया लागतो नाही असं नाही, पण तो कमी लागतो, कारण ज्या युरिया दिले की पुन्हा उंची वाढेल.
कळीला लागलेली आली, उंची वाढते.
बरं, उंची वाढली की पसारा वाढतो, मग दाटी झाली त्या झाडाची, झाडात जरी आपण 2 फुटावर, मित्रांनो यांनी लागवड करताना 8-9 फुटाचे बेड केले तर 2 फुटावर लागवड केली, बरोबर केलेलं. अजून थोडं अर्धा फूट अंतर इथं सुद्धा वाढवू शकता तुम्ही, असं पण करू शकतो आपण, कारण हे काट्याचं पीक आहे, तोडायला त्रास होतो आणि जेवढी गर्दी होईल तेवढं मग महिला मंडळी घुसत नाहीत.
घुसत नाही,
त्याच्यामुळं थोडं आणखीन क्षेत्र जरी म्हणजे दोन्ही ह्याच्यातलं अंतर तुम्ही बेडमधलं चांगलं केलं. आता हे असं शेड्यूल तुम्ही चालू ठेवणार आणि एक 8-10 महिने प्लॉट चालवणार.
चालवणार.
याचा पहिला मग तोडा कधी होतो लागवडीनंतर?
लागवडीनंतर एक तसं 40-45 दिवसांनी ओलांडायला येतात.
ओलांडायला येते.
हो, सुरुवातीला
बरं. आणि मग सुरुवातीला माळ कमी कमी निघत राहतो आणि मग वाढत राहतो.
वाढत राहतो.
मग सुरुवातीला एक आणि तुमचा एक आता हे 20 गुंठ्यामध्ये किती तोडा निघेल?
एक कमीत कमी 10 कॅरेट तरी सापडली पाहिजे.
10 कॅरेट. बरं बरं. आणि मग तसं वाढत वाढत जाऊन तुमच्या हिशोबाने, आता तुमचा खूप अनुभव आहे ना याच्यात, तर किती वाढतो याच्यात?
तसे ते 15 कॅरेट ते 20 कॅरेटपर्यंत तोडायला गेले पाहिजे
20 कॅरेट पर. हां. आणि मग किती दिवसाला तोडा करता?
एक दिवसाआड.
असा कंटिन्यू चालू राहतो. आणि हा सगळा माल कुठे घेऊन जाता?
शेवळवाडी मार्केट.
बरं. आता ह्याच्यात फवारणीचं आपण बोललेलं नाही. मग ह्याच्यात आता फवारणीसाठी मी तर सांगितलं, जमिनीसाठी तर सांगितलं तुम्हाला, ट्रायकोडर्मा पॅसिलस, असिस बिवेरिया किंवा आपलं सुडोमोनस, ह्यांनी तर जमिनीतनं पुन्हा काय द्यायची गरज नाही. मग आता ह्याला मेन काय काय रस शोषण करणारे किडे आहेत, बरोबर आहे, म्हणजे तुडतुडे येते, मावा येते, फुलकिडे येते, फळ पोखरणारे आळी सगळ्यात जास्त आहे.
किडी, तुडतुडे, मावा, फळ पोकारणारी अळी.
मग त्याला काय फवारता तुम्ही?
तर फळ पोकारणारी किडे झाली तर आपण किको म्हणून एक भेटतं, नाही तर मग डेलिकेट भेटतं, ते फवारणी करतो.
बरं बरं. आता सुरुवातीच्या टप्प्यात आपल्याला हार्वेस्टिंगला वेळ आहे ना, तर ह्याच्यात क्लोरोसायपर सारखं किंवा काय असते, तुमची पिकाची अवस्था बघून आपल्याला औषधाचा टप्प्यात वाढवायला पाहिजे.
हो
ह्याच्यात खूप तसे CIBRCचे रिकमेंडेशन पण आहेत, चांगले औषधं पण आहेत, आळीला पण आहेत, त्यामुळं औषधाची कमी नाही, पण माझा खर्च कमी होण्यासाठी मला कसं हळूहळू वर जावं लागेल त्या हिशोबाने थोडं लक्ष द्या. आणि हे जे सगळं मी बोलतोय आपल्या प्रेक्षकाला पण देतोय मी सगळे डॉक्युमेंट, आणि तुम्हाला सुद्धा मी व्हॉट्सॲपवर पाठवतो, ते थोडं बारकाव्यानं बघा. आणि मग कुठलं औषध किती ml घ्यायला पाहिजे, कधी फवारायला पाहिजे, सकाळी संध्याकाळी का फवारायचं, हे थोडे सगळे बारकावे घेणं अपेक्षित आहे, तर तुमचा खर्च होणार, कारण ह्याच्यावर जास्त खर्च तोच होतो.
हो.
आणखीन ह्याला काय होतं,
ह्याला लाल कोळी होती किंवा थ्रिप्स होतात.
लाल कोळी होते, बरोबर. लाल कोळीसुद्धा अबॅमेक्टिनसारखा आहे, आळीला लॅमडा साय आहे किंवा इमामेक्टिन बेंझोनचं प्रोक्लेम म्हणून येतं आहे. मग तुम्ही डेलिगेट आहे, कोरेजन आहे, फ्लुमेंडामाइड आहे. एका एका टप्प्याने जसं आपण जातोय त्याप्रमाणे फवारणी घ्यायला पाहिजे.
फवारणी घ्यावं लागतं.
बरोबर आहे फवारणीचं.
बरोबर.
अजून त्याला काय अडचण येते? गोजा येतो म्हणले ना,
मग गोजा येतो, परत बुरशी होती.
बुरशी होती, मग गोजाला काय करता तुम्ही?
गोजा झालं की मग आपण ते झाडच काढून टाकतो.
बरोबर आहे. गोजा म्हणजे याच्यात काय आहे मित्रांनो, एक मायक्रो प्लाझ्मा किंवा फायटोप्लाझ्मा नावाचा एक सूक्ष्मजीव असतो, जे की आपल्याला बुरशीसारखाच असतो, तो दिसत नाही. आणि मग तो एकदा झाडात आला, तो झाडातनं येतो कुठून, खालून गवतावतून येतो, शेजारपाजारून येतो. तुडतुडं जो हिरवा तुडतुडा असतो तो जर गवतावर किंवा शेजारच्या प्लॉटमध्ये जर तो असेल तो व्हायरस नाही, लोक तुम्ही सगळे त्याला व्हायरस म्हणता, पण तो व्हायरस नाही, तो सूक्ष्मजीव आहे.
हां
आणि मग त्या गवतावर जर आला तर गवतावरून आपल्या झाडावर येतो. सगळ्यात चांगला पर्याय तुम्ही ते झाड उपटून टाका आणि जे हिरवा तुडतुडा आहे तो कायमस्वरूपी नियंत्रणात राहायला पाहिजे.
हां
मग त्यासाठी काय करायला पाहिजे, आपण निळे आणि हिरवे सापळे लावायला पाहिजेत.
सापळे. हो
म्हणजे ते आपल्याला एक तर लक्षात येते आहे का नाही तुडतुडा, आणि मग बऱ्या जाणवतं किती आहे, काय फवारायला घ्यायला पाहिजे, आणि त्याच्यात काय ट्रॅपिंग पण होऊ शकतं.
हा, त्याच्यावर जाणवतं की त्याला चिकट चिकटतं की काय प्रमाण आहे, कोणते घ्यायचे.
आणि मग फळ जी फळ पोखरणारी आळी येते ते जर सुरुवातीला कंट्रोल केलं त्या गोज्यामध्ये जी बारकी बारकी पानं होतात आणि झाड उपटावं लागतं आणि त्यामुळे झाडाची संख्या होती आणि पुढं परवडत नाही आपल्याला. ते जर तुम्ही जर तुडतुड्यावर लक्ष ठेवलं आणि चिकट सापळे लावले तर बऱ्यापैकी त्याचं नियंत्रण होतं. आता अजून तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात अडचण काय वांग्यामध्ये?
हेच अडचण, दुसरे काही नाही. मग एक तर बुरशी झाली की ते देटन ते खराब होतात, क्वालिटी राहत नाही मालाला.
बरं बरोबर. हां, तुम्ही जे म्हणता ना बुरशी, ती एकतर वांग्याला कसं आहे, देठ लांब पाहिजे तर मार्केट चालतं.
मग मार्केट चालतं,
30 ते 40 ग्रॅमचंच पाहिजे, बारकंच पाहिजे. फार मोठं झालं तर बदल्यात जाते, बारकं असलं तर आपलं नुकसान होतं.
चालत नाही बदलत नाही.
मग तो देठ काळा पडतो, तो देठ काळा कशामुळे पडतो?
थ्रिप झालं, लाल कोळी झालं, चावलं की आणि मग त्याला बुरशी होते.
येस, लाल कोळीनं, आणि ही बऱ्याच लोकांना माहीत नाही, बुरशीमुळं, बुरशी नाही, त्याला पुन्हा बुरशी वाढत असेल, पण कोळी जर असेल तो की ऑक्टोबर हिटमध्ये येतो, नंतर मग मार्च एप्रिल उन्हाळ्या हा मग दमट झाला तर येतो, तर त्याला आपल्याला माहिती आहे काय फवारायचं.
हा, बुरशी वाढते नंतर. हवामान दमाट झालं.
तर त्यामुळं गोजाला किंवा काळा देठ होणार नाही. याच्यामध्ये मग कॅल्शियम नायट्रेट सोडता का तुम्ही?
हो, सोडतो ना.
मग मॅग्नेशियम, जर तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट जर दिलं तर त्यात कॅल्शियम फुकट येते, सल्फर फुकट येते.
मॅग्नेशियम पण सोडतो बेसल डोसच्या टायमिंगला सुरुवातीला.
हां, आणि मग त्यात तुम्हाला मॅग्नेशियम वेगळं द्यावं लागतं आणि बोरान. आपण कॅल्शियम नायट्रेटसोबत बोरान देतो दरवेळेस, मग त्यातलं कॅल्शियम तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये फुकट येते, त्यात सल्फर फुकट येते.
हो,
हा विचार करायला पाहिजे. पावडर स्वरूपातला आणायचं, बेडमध्ये करतानाच मिक्स करून टाकून बेड करून टाकायचे. मग तुम्हाला लिक्विडमधून काय NPK द्यावं लागेल, नत्र स्फुरद पालाश, आणि मग फार तर मॅग्नेशियम आणि थोडं बहुत बोरान झालं. खताचा ह्याच्यावर खर्च कमी होऊ शकतो आणि ते हळूहळू हळू सिंगल सुपर फॉस्फेट लागू होत राहते.
लागू होते ते.
तर मित्रांनो एकंदर असं याचं शास्त्र आहे. आता ह्याचं एक थोडं अर्थशास्त्र मांडू आपण एक 2 मिनिटात. आता हे 20 गुंठ क्षेत्र आहे, काकडीचं आपण बोलणार नाही, पण काकडीमधून किती पैसे होतात?
एक 40-50 हजार रुपये झाले पाहिजे.
बरं, माझं म्हणणं जास्त होतील.
हा, पण आपण धरले तेवढे
हां,
म्हणजे
कमीत कमी
कारण एक खर्च
खर्चाचा हिशोबाने.
बाजार भावाच्या नुसार त्याप्रमाणे पण हे ना.
माझ्या हिशोबाने तुमचे काकडीचे आता बाजार काय आपल्या हातात नाही, पण एखादा लाख रुपये ते काकडीचे व्हायला पाहिजे.
हा,
30-40 30 एक हजार रुपये त्याचा काकडीचा खर्च गेला, 60-70 हजार रुपये शिल्लक राहायला पाहिजे. आणि मग आता हे वांग्याचं जर 20 गुंठ्याचं अर्थशास्त्र होतं, 20 गुंठ्यात तुम्हाला तोडे किती होतील? एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड पुन्हा गेले तो किती?
ते आता एक दिवसाआड
30, 40,
जास्त होत.
8 म्हणजे 15 15 28.
200 होतात का एवढे?
होणार.
200 तोडे जर झाले आणि एक 10 कॅरेट का 15 कॅरेट धरायचा,
10 कॅरेट धरू आपण.
10च कॅरेट सरासरी.
10 कॅरेट धरलं तर 200चे किती झाले? 2000 कॅरेट गुणिले 15 म्हणजे किती झाले माल?
हा, 15 2000 गुणे म्हणजे 15 दोन्ही 30, 3 लाख.
3 3 टन,
3 टन माल
3 टन. हा, 3 टन, सॉरी.
3 टन माल झाला, बरोबर आहे? 3च झाला ना.
3 टन.
200 गुणिले 15, 15 दोन्ही 30, 30, 3 टन माल.
15, 3 टनच झाला.
आणि मग ह्याला सरासरी दर, माल थोडा कमी धरला का आपण, कारण लोक जास्त काढतात माल.
सरासरी 30 रुपये धरू. हो
नाही, हवामानानुसार बदल होतो, सरासरी धरली आपण.
ना, जसे हवामान असतं त्यानुसार पण राहतं ना. सरासरी आपण धरले
सरासरी 20 गुंठ्याला 3 टन. मग ह्याला एकंदर आपल्याला खर्च किती होतो शेवटपर्यंत? मग पहिल्यापासून बेसल डोस, रानाची मशागत, लिक्विड खतं, फवारण्या, तोडणी,
ते आता जसं वातावरण असेल तसे औषध ते वाढत चालतं ते.
तरी एक अंदाज तुम्हाला माहीत असतं ना.
अंदाज
आता तुम्ही तर
हा,
खर्च खर्च
दोघं, यांचं वैशिष्ट्य आहे की स्वतः सगळं घरचं घरी करतात, त्यामुळे ते खर्च धरत नाहीत. पण तरी एक 20 गुंठ्याला 50-1 हजार रुपये तसंच खर्च आहे, जास्त जाते, एखादा लाख रुपये धरायचा, बरोबर.
जास्त जातात. हो,
मग 1 लाख रुपये जर आपली गुंतवणूक झाली, तू पहिला सुरुवातीत झालेला काकडीमधून खर्च सोडून दिला आपण, म्हणजे जे काय राहील ते आमचं सगळं राशीलाच राहणार आहे, बरोबर.
खर्च माझा मग हो
काय प्रॉफिट?
मग हे 3 टनाचा रेट काय धरायचा सरासरी?
30 रुपये
30 रुपये मिळतो का?
सरासरी.
जास्तही मिळतो का?
जास्त मिळतो, कधी कमी पण होतो.
कमीत कमी किती येतो रेट वांग्याचा आणि जास्तीत जास्त किती जातो?
20-25 जा 50 रुपयावर जातो.
50, 30 एक रुपये. म्हणजे मग 30 रुपयाने 3 टनाचे किती पैसे झाले?
30 30 त्रिक 90, 9 लाख होतील ना?
9 लाख 20 गुंठ्यात.
हा, 9 लाख, 9 लाख.
हां, नक्की तुम्ही सांगा तुमच्या तोंडाने, काय आम्ही सांगणं.
हो.
हां,
कमीत कमी आपण धरलं आणि जास्तीत जास्त पण ते सरासरीने
म्हणजे रेट कमीत कमी आणि जास्तीत जास्त याचा
रेट कमी जास्त आणि जास्तीत जास्त, त्यामुळे 20 ते 25, 25 ते 30 रुपये बाजारभाव खर्च जर केला तरी हा
म्हणजे एखादा लाख रुपये खर्च जर केला अर्ध्या गुंठ्यामध्ये तर 3-4 लाख रुपये ते शिल्लक राहतील.
शिल्लक राहिले पाहिजे.
म्हणजे मित्रांनो बघा, ते तर तसा आम्ही हिशोब केला, तो कागदावरचा हिशोब कधी आपल्याला शेतामध्ये तसा सापडत नसतो. तरी पण वांगे हे खूप काळ चालणारं पीक आहे, 8-10 महिने वर्षभर. आणि एखाद्याने जर चांगला प्लॉट सांभाळला तर ते सुद्धा आपल्याला पुढं, मी तुम्हाला जसं अगोदर बोललो, एक खाली 2-3 बोटावर कट करायचा आणि पुन्हा प्लॉट धरायचा, म्हणजे त्याला खोडवंसुद्धा घेता येतं चांगलं.
हा,
एखाद दुसरं तुम्हाला ज्यावेळेस वाटतंय तुमचा चांगला अनुभव येईल, त्याची माहिती घ्या थोडी, त्याप्रमाणे करा. नक्कीच वांगं हे मोठ्या कालावधीमध्ये कमी खर्चामध्ये आणि चांगलं उत्पन्न आणि चांगले पैसे देणारं पीक आहे.
एकराच्या हिशोबाने घेतलं तर 4-5 लाख रुपये तर सहज होते खर्च जाऊन, बरोबर?
हो. होत्यात, बरोबर.
तर आज आपण आमचे भोवरजीनं आपल्याला खास आवर्जून आलो, तुम्ही वेळ दिला आणि तुमचं मी ज्ञाना शेतीच्या वतीने धन्यवाद देतो. निसर्गासुद्धा आपल्याला साथ आहे आणि आम्ही पडत्या पावसात व्हिडिओ करतो हे आपल्याला दिसतच असेल.
साथ भेटलेली.
तर आज आपण इथं थांबू. धन्यवाद.